नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव बघणार आहोत. कोणत्या बाजार समितीमध्ये तुरीला किती भाव मिळतोय, चला सविस्तर जाणून घेऊया. बाजार समिती आर्वी जात आहे लाल, आवक आलेली 400 क्विंटलची, किमान दर आहे 6000 रुपये, कमाल दर आहे 7200 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6800 रुपये. बाजार समिती अक्कलकोट जात आहे लाल, आवक आलेली 750 क्विंटलची, किमान दर आहे 5800 रुपये, कमाल दर आहे 7430 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6800 रुपये. बाजार समिती धामणगाव रेल्वे जात आहे लाल, आवक आलेली 400 क्विंटलची, किमान दर आहे 6400 रुपये, कमाल दर आहे 7195 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6800 रुपये. बाजार समिती पाचोरा जात आहे लाल, आवक आलेली 600 क्विंटलची, किमान दर आहे 6448 रुपये, कमाल दर आहे 6900 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6611 रुपये. बाजार समिती मूर्तिजापूर जात आहे लाल, आवक आलेली 600 क्विंटलची, किमान दर आहे 6540 रुपये, कमाल दर आहे 7440 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6990 रुपये. बाजार समिती सावनेर जात आहे लाल, आवक आलेली 290 क्विंटलची, किमान दर आहे 5850 रुपये, कमाल दर आहे 7301 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7000 रुपये. बाजार समिती मेहकर जात आहे लाल, आवक आलेली 430 क्विंटलची, किमान दर आहे 6500 रुपये, कमाल दर आहे 7400 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7200 रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील तूर बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.